साड्या पिकू करायला टाकायला
पीक करायला चालली काय? लगेच चालली काय?
लगेच येईल पाहून मी.
कोमल कोमलला घेऊन चालली काय?
हा
का रे तू थांब ना माझ्याजवळ, थांब ना, थांब ना पिल्ला.
आलंच आलंच म्हणा आलंच.
काय पिला आलंच तुला फटके देऊ का तुला? हा? हे बघा एका पोरीची केस बघा. बाळा कटिंग केली तुझी. ते गणपती बाप्पा बाय, गणपती बाप्पा काढला मला.
जय बाप्पा.
हाय रुद्दू,
काय कर बा,
काय करतोस तू?
जिम्मक खायला म्हणजे जिम्मक.
जिम्मक खातो काय? तर आज आपण इथे गणपती वगैरे काढतोय बघा. आजीबाई इकडे, आजी नमस्कार नाही केला तुम्ही आज?
नमस्कार.
नमस्कार. तिथे गणपती वगैरे काढून घेतोय आणि नाव काढतोय. <clears throat> किती दिवस राहिले?
आज का 8 दिवस राहिले अजून, उद्याचे 8 दिवस.
फक्त 8 दिवस राहिले का?
आजचे 8 दिवस हळद लागेल झाली.
ओके. कोमल आलेली. कोमल ये की बाहेर जरा.
बेटा दादा तुमचं मत बी सांगा
काय आहे तुमचं मत?
कशाबद्दल,
हा, लग्नाबद्दल तुमचं मत काय?
काय म्हणजे
काय कसं मत आहे तुमचं ते सांगा.
<laughs> लग्नाबद्दल काय कसं मध्ये काय
<laughs>
काय करायचं विचार काय तुमचा, काय काय कामं राहिली अजून?
तुझ्या घरचे कधी येणार आहेत?
26, 27.
त्यांना फोन करून बोलायचं असतं ना बुधवार गुरुवारी.
तुम्ही फोन केला तर येते, माय बोलले ना काय ना.
ते तर आहे तेवढं आहे, पण आज करतो फोन मी, पाहतो सगळ्यांना. तर परी आपली घरी नाही आहे. परी कुठे गेलेली कोमल?
परी कटिंग करायला गेली.
कटिंग करायला गेली का? ओके, आईसोबत गेलेली ती. आणि हे बघा हा माकड तोंडा लास्ट बघ कसा जिम्मक खातो, जिम्मक जिम्मक खातो. आ करून दाखव, दाखव. अय हिरो नीट बघा या चेहऱ्याला. काय परीचे सगळ्या खेळण्या तोडून टाकतो ही पोरगा. कोण असं पाहतो तो?
आम्हाला लाज वाटते बा,
मग तो सगळ्या खेळण्या कोण तोडतो परीच्या?
आम्हाला आवडतं ते डायलॉग करतो आम्ही. आम्ही परीच्या कामी आमच्या बी ठेवत नाही आम्ही.
ठोकतो तुला, ठोकतोच मी आला, ठोकतोच तुला.
तरी हुक लावायची, लावू द्या नाही,
कुठं शर्टला का? लाव ना.
लावू द्या नाही ना, नाही म्हणतो. मामाला मारू.
यांचा हात बसला असतो की पटापटा काढते बाई.
ते सवय होऊन जायला असते. हा आज 8 दिवस हळद लागेल
आज 8 दिवसाला हळद आहे. काय आजी एवढे व्हिडिओ बनवले तुमची, ते नाटी दाखवलीच नाही व्हिडिओ मध्ये.
ना.
दाखवा ना मग, लोक मला बोलताय सगळे आजी वगैरे शॉपिंग केली की नाही आजीबाईची.
आजीची शॉपिंग सुद्धा केली आणि आजीला सुद्धा एक नाती आणली आणि मी सुद्धा एक नाती आणली, म्हणजे आजीला 2 नाट्या आणल्या. मुंबईला लग्नासाठी आणली आणि एक मी हळदीसाठी आणली.
पाय उद्या म्हणते आता.
आता उद्या त्याला हा हळदीसाठी स्पेशल.
आजी पिवळ्या कलरची आणली का? ओके, का आजीला 2 नाटे आणलेले ते तुम्हाला दाखवतो मी
हा
उद्या म्हणते बघा. उद्या नाही आजच दाखवा आता.
अरे पिकू करायला टाकल्या ना.
हाव का?
हा पिकू करायला टाकल्या.
नाटे बी टाकलं.
हा पिकू आणला कारण की दिसी घातले की
अवघड आहे बाबा.
तेच म्हटलं मी. तर अशी काही तयारी चालू आहे आमची बघा. अजून शॉपिंग बरीचशी राहिलेली आहे.
हो का? ए कोमल
आणि तुम्हाला माहिती आहे लग्न येईपर्यंत सगळं चालूच राहतं घरामध्ये. सगळे गणपती काढणं चालू आहे. ती तिकडून गेली तुला बोलायला. हे इकडून आली ती. कुठं झाली तू? कपडे वाळू घालायला काय?
आली खाली.
गेली आता वरती, तिकडून गेली ती, तिकडून गेली आता ती.
चालेल तू पाहिजे जवळ ना.
कशाला?
ते साडा हे करायचं टाकतो.
तिला कपडे वाळू घालायला चालली
आई लवकर वारा जातो तो. मी दादा सांगितलं बाबा असे दोरे बांधून दादा ऐकत नाही. वर खाली वर खाली चालू करायचं काम नाही.
ती. जाऊ दे आता. छान असा आपला गणपती झालेला इथे.
असं वाजवा.
मस्त आला का?
पैसे पण काय
हो. इकडे बघा, इकडे चिक्या दाखवतो तुम्हाला एकदा मी. कारण तुम्ही म्हणा की चिक्याकडे लक्ष देतो का नाही, लक्ष देतो का नाही. तुमचं काय आवरण चाललं?
एवढं साफ करते ना का?
हां.
नाही तर कालून टाकून दिले माल करून.
चिक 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 चिक. काय रे चिक्या, चिक्या तू कोण बोला ना मला आज? हुशार. बाय.
साड्या पिकू करून टाकायला
पीक करायला चालली काय? लगेच चालली काय?
लगेच येईल कोण.
कोमल कोमलला घेऊन चालली काय?
हा
काय रे तू थांब ना माझ्याजवळ, थांब ना, थांब ना पिल्ला.
आलंच आलंच म्हणा आलंच.
आय पिला आलंच तुला फटके देऊ का तुला? हा आलंच आलंच आलंच.
अरे तुला गोळी मारत तयार चालू आहे.
थांब, डोळ्यावर कलर लागला तुझे. पाणी पडलं का?
पाणी पाणी लागलं होते.
कोमल तू बी चालली का ग? मग आईला बी जायचं असतं, आईला बी घेऊन जायचं असतं.
आईचं काही काम नाहीये. चल कोण.
हे बघा कानातले बघा, धुवून काढले का याला? लय चमकायला लागले ते.
तुमचे तर चार बार त्याच्यावर त्याच्यात.
हा मग त्याच्यावर जाणार ना जर त्याच्यात आता काम संपलेलं आहे, आता त्याचं अवघड होणार आहे.
अवघड.
29 तारखेला ते दुसऱ्या दुकानात जाणार आहे आता.
हं.
कळालं का? चला भागो, चलो लवकर या.
आलंच 15 मिनिटात.
हा 15 मिनिटात येतो म्हणजे. 15 मिनिटात येते का बरं? तुम्ही सांग, येते का 15 मिनिटात? नाही येत ना? हुशार येते. तर असं काही दमदमान चालू आहे काढणं. ठीक आहे. हे बघा एका पोरीची केस बघा. बाळा कटिंग केली तुझी. ते गणपती बाप्पा बघ, गणपती बाप्पा काढला.
जय बाप्पा
मला कटिंग पाहू दे एकदा, अशी कर. वाव छान. म्हणा गणपती बाप्पा.
मोरया.
कुठे गणपती बाप्पा कुठे? जा आता, आंघोळ करायला तिला. ए तिला आंघोळ घाल आता. ए राणी तो केस कोणी आपले?
भगोनाकडे भगोनाकट भगोनाकडे कोमल तो.
घरी जाय.
हा. आणि हा माहिती का, यांना नाही का आपल्या लग्नाची पत्रिका दिलं, यांना याच्यामध्ये 3 चुका केल्यात, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवायचे. का केलं रे भाऊ, काही दुश्मनी का तुझी आणि माझी?
चुका केल्या म्हणून घरी पीठ आणून दिलं दळणाचं.
हा आई त्यांना माहिती का तुझं नाव टाकलं नाही त्यामध्ये?
नाही तर त्याचं माझं मतच नाही.
का रे, काय विषय तुझा?
जागा नव्हती पत्रिकेमध्ये.
बघ आता आईचं नाव टाकायला जागा नव्हती आई तुझी. आई
त्याला डोक्याला आल भरत नाही.
काय कमाल आहे बाबा. आणि काय नाही. आणि आता लग्न 10 दिवस 8 दिवस राहिले, पोरांना अजून पत्रिका दिलेली नाहीत, काय करावं, घ्यावं का नाही याच्याकडून ते सांगा. आता त्यांनी छापल्या त्यांनी.
नको घेऊ, जाऊ दे आता.
काय रे कवा देतो रे बाबा?
लग्न झालं वाटा पण पत्रिका.
<laughs> लग्न झालं वाटायचे का? उठ ना बाई, आंघोळ करत जा ना, बुरशीत राहील तुम्ही, लग्नाच घरी व्हा घरी, चला
आजीला का ना?
पटकन आंघोळ कर, चाल लवकर. आणि हे आमच्या नावाचं लयच प्रॉब्लेम बाबा, ते लवकर समजतच नाही, सावळे का साळवे, तर सावळे नाव लिहित आहे. परी गणपती बाप्पा कसं आहे? हे बघ इकडे बघ, हा हिरोईन.
आज रुसलेली परी, रुसलेली आज.
हो परी रुसलेली, रुसलेली कशामुळे? ती कटिंग केली, आंघोळ राहिली अजून, जेव्हा आंघोळ होईन तेव्हा ती फ्रेश होईन. जा तिला वरती बाथरूममध्ये घेऊन जा डायरेक्ट आंघोळीला.
आजीला म्हणा, आजी आजीला सगळं कशी करते आजीला.
जा बेटा माईसोबत जा.
मला माय म्हणते मारीत नाही काय नाही. ओमला सांगा ओमला.
<laughs> परी असं नाही करू बाळा, माई ना आपली.
दादा सांगत म्हणे मारीत सांगू का?
परी रुसली. अरे अरे,
नाही म्हणते नाही आता. जा आता आंघोळीला वा.
पळा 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 लवकर आंघोळीला.
आंघोळीला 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 आंघोळीला
हा चहा आणलास? घे ना माणी, चहा घ्या.
ठेवा ठेवा.
ओ मामा चहा घ्या.
तुम्ही चहा पितच नाही.
काय राव तुमच्यासाठी चहा केला बरं.
मी चहाची चवच माहीत नाही मला कधी.
आज चव माहित नाही
घे द्या,
बरे बाबा, खर्च नाही, चहाचा खर्च नाही बरे मग.
आम्हाला, थंडी आला.
घरी फक्त ती एकटीच पिते, दुसरं कोण नाही पित.
घ्या आजीला द्या
नाही का?
नाही, पोऱ्या पित नाही.
चहा. बघ गोड आहे का तर.
लय लोक भेटले साखर.
साखर पित नाही, साखर खात असते आजी.
लय लोक साखर घालते.
ओके कोमल दे की का? कोमल हात दे ना. हा दे ना पैसे दे ना, 500 रुपये. चल परी चल लवकर, ते दूधवाला आला ना, चल ना, दूधवाला पैसे द्यायचे आपल्याला. रडू नाही पिल्लू, नुसतं रडत राहते बाबा, काय करू या पोरीला. तुला यायचं भुरे यायचं का माझ्यासोबत? मामाकडे यायचं का जेवायला? कुठे ठेवली पर्स? तुझे पैसे तुला सापडाय नाही का आता?
इकडं थांबलं.
किती?
501 रुपये. दिसले सगळ्यांना दिसले ते पैशावाली तू.
मग काय त्यांचं चालत नाही.
हां चल घे पैसे घे, चल ये इकडं. ओके 500 घे. ओके ये अजून 1 रुपये दे.
देते.
आवरलं का तुमचं?
हा बरोबर.
आपलं कुठं जायचं माहिती आहे ना?
हम्म.
चला. आई इकडे बाळा इकडे.
झाले का आता पहिले मागचे सगळे भरले. डोकं लावावं लागते भाऊ मला थोडं. नाही, हे माणूस थोडं पावशेर दूध खाते म्हणून.
चला हे घ्या,
खाल्ली असेल तर वाढलं असेल.
धन्यवाद. हा चल निघायचं आपल्याला.
आता ही आजची 50 राहतात.
माझी बॅग भरली. चल
आता उद्यापासून बरोबर देत जा बरं. मग म्हणते दूध काऊन पुराणा, दूध काऊन पुराणा, आज डोकंच लावलं भाऊ.
छान असं काढून झाले ते. आई दूध कोण पुरण ते कमी थोडी देतात.
अरे हो, ते पावशेर दूध कमी द्यायले रोज.
कशामुळं?
100 रुपयाचं 1.5 लिटर येते, मग 50 रुपयाचं 3 पावशेर ना, अर्धा लिटर आणि पावशेर, तर ते अर्धाच द्यायले.
बर हां हां आणि आवरून ठेव जा. काय पैसे असेल ना? हां
दादांना सांगून ठेव.
हो सांगितलं त्यांना.
आले पिल्या इकडे ये चाल.
बाई माझं डुंगूर हो, पीठ आहे का
चार्जर चार्जर हा.
टाक ना.
पीठ?
चला
चार्जर टाकून हो.
चल येतो मी.